आपले मत आपली ताकद. माझे मत माझा अधिकार. मला मला तो संविधानाने दिलेला आहे, तो मी बजावूनच राहणार. काम करण्याचे सोडून द्या, चला मतदान करायला या. चला मतदान करूया. मतदान करा, मतदान करा.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. ना जातीवर ना धर्मावर, बटन दाबा कार्यावर. आपल्या मताचे दान आहे लोकशाहीची शान.
तो होईल देश महान, जेथे होईल 100% मतदान.
मतदान करा, लोकशाही बळकट करा.
चला मतदान करूया, लोकशाही रुजूया.
वोट डालने जाना है, अपना फर्ज निभाना है. जागृत मतदान लोकशाहीचा आधार. सोडा सर्व काम, चला करू मतदान. नको दारू, नको मटण, दाबा लोकशाहीचे बटन. आपले मत आपली ताकद.
My vote my right.
आपली जबाबदारी व अधिकार, मजबूत लोकशाहीचा आधार.